माझं नाव मोनाली प्रमोद वीर. मी दौंड तालुक्यातूनच शिक्षण घेतलेलं आहे. एम कॉम झालंय माझं आणि नागरिक हित संरक्षण मंडळातून मी हा अर्ज दाखल केलेला आहे, दौंड नगराध्यक्षाचा उमेदवारी अर्ज. अं, जसं माननीय शेठजी प्रेमसुखजी कटारिया आणि आपले आमदार जे आहेत, ज्यांनी आतापर्यंत दौंडचा विकास केला, राहुलदादा कुल, ह्यांच्यातर्फे ह्यांच्या बाजूने सुद्धा मी हा अर्ज दाखल केलेला आहे. दौंडचा जसा आपला विकास होत आलेला आहे, जसं सरांनी विकास केलाय, दादांनी विकास केलाय, तो विकास अजून पुढे न्यावा आणि जे जे काही शासकीय योजना आहेत त्या योजनांचा पाठपुरावा करून दौंडच्या जनहितेला, न- जनसामान्य जनतेला त्याचा पाठपुरावा करता यावा, त्याचा लाभ घेता यावा, यासाठी मी हा अर्ज दाखल केलेला आहे. मला विश्वास आहे की दौंडची ही जनता माझ्यावर शंभर टक्के विश्वास ठेवणार, मला निवडून देणार आणि त्यांच्या ह्या विश्वासाला मी खरी पात्र ठरणार. मी दौंडच्या जनतेला अ, आवाहन करते की त्यांनी माझ्यावर हा विश्वास दाखवावा आणि मला एकदा हा चान्स द्यावा की मी त्यांची सेवा करेन.
नागरिक हित संरक्षण मंडळातर्फे तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी एक नाव प्रचार त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता नव्यानंच सुशिक्षित उमेदवारी आम्ही नगराध्यक्षपदासाठी दिलेली आहे मोनाली वीरच्या नावानं. अतिशय चांगलं घराणं आणि त्यांच्या घरामध्येच पूर्वी नगरसेवक पद होतं, त्यामुळे नगरपालिकेची इत्थंभूत माहिती त्यांना चांगल्या पद्धतीमध्ये आहे. दौंड शहर विकासाच्या वाटचालीकडे चालत असताना एक सुशिक्षित अ, ताईंना या ठिकाणी उमेदवारी देऊन दौंड शहर पूर्णपणाने बदलण्याचा जो आमदारांचा देखील विजन आहे त्यामध्ये भर घालण्याच्या दृष्टिकोनातनं ही उमेदवारी दिली. दौंड शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं साधारण समाजाच्या आवश्यक असणाऱ्या गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं ही उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. निश्चितपणानं त्या निवडून देखील येतील आणि दौंड शहराच्या दृष्टिकोनातनं आवश्यक असणाऱ्या गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं आमदार राहुल दादांच्या बरोबरीने या ठिकाणी काम करून शासकीय निधी मिळवून आवश्यक त्या सर्व गरजा साधारण समाजासाठी किंबहुना केवळ गरजाच नव्हे तर ज्या आवश्यक सगळ्या गोष्टी असतात शहर विकासाच्या दृष्टिकोनातनं त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने माझ्याकडनं निश्चितपणानं प्रयत्न होईल आणि त्या दृष्टिकोनातनं ही उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. निश्चितपणानं सुशिक्षित असल्यामुळं आणि पूर्ण माहिती असल्यामुळं त्यांच्याकडून दौंड शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम कामकाज होईल आणि आमच्या दौंड शहरातील जनता सुखी समाधानी होण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांचे प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणा राहतील.
साधारण समाजाने या ठिकाणी एक सुशिक्षित तरुण महिला या ठिकाणी उभी केलेली आहे, त्याचा विचार करून आणि दादांच्या रूपानं दौंड शहराला जी मदत मिळालेली आहे, दौंड शहराचा या आधी देखील जो विकास केलाय त्या विकासाचा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून पुन्हा आमदारांच्या प्रयत्नातनं प्रचंड प्रमाणामध्ये निधी मिळून दौंड शहर निश्चितपणानं विकासाकडे आपण घेऊन जाऊ अशी खात्री या ठिकाणी यांच्या उमेदवारीच्या निमित्तानं मी देतोय. सुशिक्षित असल्यामुळे आणि घराणंही सुशिक्षित असल्यामुळं कामांची दिशा देण्याच्या दृष्टिकोनातनं अतिशय चांगले विचार त्यांच्या मनाशी असतील आणि साधारण समाजाला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातनं ते प्रयत्नशील राहतील.